नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. आजचा विषय आहे, जर कोणी तुमची किंमत करत नसेल तर काय करायचं. कधी कधी आपण लोकांच्या इतके मागे धावतो की त्यांना आपली किंमतच उरत नाही. मग अशा वेळी गप्प राहून, शांत राहून आपली ताकद कशी दाखवायची आणि समोरच्याला आपली कदर करायला कसं भाग पाडायचं, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला जाणीव होते की आपण ज्यांच्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, ज्यांच्या एका शब्दासाठी आपण धावून गेलो, तीच माणसं आज आपल्याला गृहीत धरत आहेत. आपण त्यांचे मेसेज वाचतो, पण आपले मेसेज तासन तास पडून राहतात. आपण त्यांच्या गरजा समजून घेतो, पण आपल्या डोळ्यातील पाणी त्यांना दिसत नाही. मग मनात एकच प्रश्न येतो, मी कुठे चुकलो? मी तर फक्त प्रेम दिले, आदर दिला, मग बदल्यात मला दुर्लक्ष का मिळाले? मित्रांनो, आजचा हा विषय तुमच्या काळजाला भेटणार आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमची किंमत शून्य झाली आहे, जर तुम्हालाही रोज अपमानित झाल्यासारखं वाटत असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपण अशा एका शक्तीबद्दल बोलणार आहोत जिला सायलेंट पॉवर म्हणतात. ही शक्ती कोणावर ओरडण्यासाठी नाही, तर स्वतःचं हरवलेलं साम्राज्य परत मिळवण्यासाठी आहे. आज आपण हे समजून घेणार आहोत की जेव्हा कोणी तुमची कदर करत नाही तेव्हा शांत राहून स्वतःला कसं सिद्ध करायचं. ही स्क्रिप्ट तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते, कारण आपण अशा काही गोष्टीवरून पडदा उचलणार आहोत ज्या सामान्यत कोणी सांगत नाही. तुमचं मन दुखावलं असेल तर आज त्याला औषध मिळेल आणि तुमच्या स्वाभिमानाला नवी उभारी मिळेल. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया, जिथे आपण स्वतःची किंमत स्वतः करायला शिकणार आहोत. जेव्हा आपल्याला वाटतं की कोणी आपली कदर करत नाही तेव्हा आपण काय करतो? आपण अधिक रडतो, अधिक विनवण्या करतो, समोरच्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की मी तुझ्यासाठी किती काय केलं. पण मानसशास्त्र असं सांगतं की तुम्ही जेवढं जास्त स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करता तेवढी तुमची किंमत कमी होत जाते. लोक तुमच्या प्रयत्नांची नाही तर तुमच्या मूल्यांची किंमत करतात. जेव्हा तुम्ही कोणत्याही हाकेला ओ देऊन धावता तेव्हा समोरच्याला वाटतं की हा तर रिकामाच आहे, याला काही काम नाही. मग तो तुमच्या वेळेचा अपमान करायला लागतो. कदर न मिळण्याचं पहिलं कारण हे आहे की आपण स्वतःला खूप स्वस्त करून टाकलं आहे. आपण समोरच्याच्या आयुष्यात इतकी जागा व्यापली आहे की त्यांना आपल्या असण्याचं महत्त्वच उरलेलं नाही. सूर्य जर चोवीस तास आकाशात असता तर कोणालाच त्याचं कौतुक वाटलं नसतं, पण तो मावळतो म्हणून उद्याच्या पहाटेची ओढ लागते. तसेच तुम्ही सुद्धा लोकांच्या आयुष्यातून थोडं लांब जाणं गरजेचं आहे. तुमची अनुपस्थिती जेव्हा त्यांना जाणवेल तेव्हाच तुमच्या उपस्थितीची किंमत कळेल. आपण खूप प्रेम देतो ही आपली चूक नाही, पण चुकीच्या जागी ते देणं ही आपली सर्वात मोठी चूक आहे. जिथे तुमच्या भावनांची किंमत कवडी मोलाची आहे तिथे हिरे उधळून काहीच फायदा नसतो. पण मित्रांनो, ही तर फक्त कारणं झाली. खरी गडबड तेव्हा होते जेव्हा आपण स्वतःच स्वतःला कमी लेखतो. पण तुम्हाला माहिती आहे का, एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही न बोलताही समोरच्याला तुमची किंमत करायला भाग पाडते. ती गोष्ट नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी पुढे बघत राहा.
कारण आता आपण वळतोय सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. आता तुम्ही म्हणाल की मी प्रयत्न करणं सोडलं तर ती व्यक्ती माझ्यापासून कायमची लांब जाईल का? मग या शंकेतून आपण पुन्हा त्याच चुका करतो ज्या आपल्याला टाळायला हव्या. कदर न मिळण्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे अतिउपलब्धता. आपण समोरच्या व्यक्तीला आपल्या आयुष्याचं केंद्रबिंदू बनवतो. त्यांचं एक हास्य आपल्याला स्वर्ग सुख देतं आणि त्यांचं एक राग आपल्याला नरकात ढकलतो. आपली ही मानसिक परावलंबिता समोरच्याला एक अघोषित सत्ता देऊन जाते. त्यांना माहीत असतं की हा कुठेच जाणार नाही, याला कितीही ओरडलं तरी हा दोन दिवसांनी परत येईलच. हीच ती वेळ आहे जिथे आपल्याला स्वतःच्या स्वभावात बदल करायचा आहे. स्वतःला दोष देणं बंद करा. तुम्ही वाईट नाही आहात, तुम्ही फक्त खूप जास्त चांगले आहात आणि आजच्या जगात अतिचांगुलपणा हा शाप ठरतो. जर तुम्हाला तुमचं स्थान परत मिळवायचं असेल तर तुम्हाला हे स्वीकारावं लागेल की तुम्ही कोणाच्या तरी आयुष्याचा एक भाग आहात, त्यांचं संपूर्ण आयुष्य नाही. स्वतःच्या गरजांना प्राधान्य द्यायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करायला लागता तेव्हा जगाला तुमचा आदर करावाच लागतो. हा बदल एका दिवसात होणार नाही, पण आज घेतलेला एक छोटा निर्णय तुमच्या भविष्यातील शांततेसाठी खूप महत्त्वाचा ठरेल. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल, पण हीच ती ब्रह्मास्त्र सारखी युक्ती आहे जी मोठमोठे मानसशास्त्रज्ञ सुद्धा सुचवतात. शांत राहून युद्ध कसं जिंकायचं हे आता आपण पाहणार आहोत. ही सायलेंट पॉवर तुमचं आयुष्य कसं बदलेल हे पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला समजेल. मग आता नक्की करायचं काय? तर सर्वात प्रभावी शस्त्र म्हणजे शांतता. पण ही शांतता रागाची नसावी, तर ती समजूतदारपणाची असावी. याला सायलेंट पॉवर म्हणतात. जेव्हा कोणी तुमच्याशी गैरवर्तन करतं किंवा तुम्हाला गृहीत धरतं तेव्हा त्यावर तावातावाने मांडण्यापेक्षा शांतपणे तिथून निघून जाणं जास्त परिणामकारक असतं. तुमचे शब्द जे काम करू शकत नाही ते तुमची शांतता करते. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा समोरच्याला विचार करायला भाग पाडता. त्यांना प्रश्न पडतो की हा माणूस जो आधी इतका बोलायचा, इतकी काळजी करायचा, तो आता अचानक गप्प का झाला? ही शांतता त्यांना आरसा दाखवते. त्यांना त्यांची चुकीची जाणीव करून देण्याचा हा सर्वात सुसंस्कृत मार्ग आहे. ओरडल्यामुळे तुम्ही तुमची ऊर्जा वाया घालवता आणि समोरच्याला तुमच्यावर हसण्याची संधी देता. पण शांत राहून तुम्ही तुमचं नियंत्रण स्वतःच्या हातात ठेवता. शांत राहण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही दबला आहात, तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही आता तुमची मौल्यवान ऊर्जा अशा लोकांवर खर्च करणार नाही जे त्या लायकीचे नाहीत. तुमची ही शांतता समोरच्या व्यक्तीला अहंकाराला दिलेली सर्वात मोठी चपराक असते. शांत राहिल्यानंतरची पुढची पायरी म्हणजे स्वतःवर काम करणे. जेव्हा तुम्ही लोकांच्या मागे धावणं बंद करता तेव्हा तुमच्याकडे खूप वेळ उरतो. हा वेळ स्वतःच्या प्रगतीसाठी वापरा. स्वतःला इतकं सक्षम बनवा की उद्या तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीला तुमची प्रगती बघून पश्चाताप झाला पाहिजे. तुमचं यश हेच तुमच्या अपमानाचं सर्वात मोठं उत्तर असावं. जेव्हा तुम्ही स्वतःच्या छंदात, कामात आणि ध्येयात व्यस्त होता तेव्हा तुमचं लक्ष लोकांच्या छोट्या मोठ्या वागण्यावरून हटतं. तुम्ही स्वतःच्या नजरेत मोठे होता तेव्हा जगाची नजर तुमच्याकडे बघताना बदलते. तुमची किंमत तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून असते, लोकांच्या अभिप्रायावर नाही. स्वतःला अशा उंचीवर नेऊन ठेवा जिथे कोणाचं दुर्लक्ष करणं तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. लोक येतील आणि जातील, पण तुमचं व्यक्तिमत्व असं असावं की जे कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही.
जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे बदलता तेव्हा जुन्या जखमा आपोआप भरून निघतात आणि नवीन संधीची दार उघडतात. तुमचं शांत राहून केलेलं काम जेव्हा जगासमोर येतं तेव्हा तुमची कदर न करणाऱ्यांना त्यांची जागा कळते. स्वतःवर काम करणं ही पहिली पायरी झाली, पण यानंतरची प्रक्रिया अशी आहे की ज्यामुळे लोक तुमच्याशी आदराने वागायला मजबूर होते. तुमच्या आयुष्यात पुन्हा कधी कोणी तुमचा अपमान करू नये असं वाटत असेल तर ही पुढची लक्ष्मण रेखा नेमकी काय आहे हे नीट समजून घ्या. स्वतःवर काम करायला सुरुवात केल्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात निरोगी सीमा निश्चित कराव्या लागतील. अनेकदा आपली कदर का केली जात नाही? कारण आपण कोणालाही कधीही आपल्या आयुष्यात येण्याची आणि आपल्याला दुखवण्याची परवानगी देतो. आपण नाही म्हणायला विसरतो. आता तुम्हाला हे ठरवावे लागेल की लोक तुमच्याशी कसं वागू शकतात आणि कसं नाही. जर कोणी तुमचा अपमान करत असेल किंवा तुमच्या वेळेचा आदर करत नसेल तर त्यांना स्पष्टपणे पण शांतपणे आपली नापसंती कळवा. सीमा आखणे म्हणजे समोरच्यावर रागवणे नव्हे, तर स्वतःच्या मानसिक शांततेचे रक्षण करणे होय. जेव्हा तुम्ही तुमच्या सीमा ओलांडणाऱ्यांना थांबवता तेव्हा त्यांना जाणीव होते की तुम्ही आता पूर्वीसारखे सॉफ्ट टार्गेट राहिले नाही आहात. लोक तुमच्याशी तितक्याच आदराने वागतात जितक्या आदराने तुम्ही स्वतःच्या नियमांचे पालन करता. त्यामुळे स्वतःची एक लक्ष्मण रेखा तयार करा जी ओलांडण्याची हिंमत कोणाचीही होणार नाही. पण थांबा, तुम्ही स्वतःला बदललं, सीमा आखल्या, पण तरीही एक अशी जागा आहे जिथे तुमची किंमत अजूनही धोक्यात आहे. ती जागा म्हणजे तुमचा मोबाईल. आपण नकळतपणे अशा कोणत्या चुका करतो ज्यामुळे आपली व्हॅल्यू कमी होते? हे डिजिटल रहस्य जाणून घेतल्याशिवाय हा व्हिडिओ सोडू नका. सीमा निश्चित केल्यानंतर महत्वाची गोष्ट येते ती म्हणजे डिजिटल शांतता पाळणे. आजच्या काळात आपली कदर कमी होण्याचं एक मोठं कारण म्हणजे सोशल मीडियावरील आपली अतिसक्रियता. आपण काय करतो, कुठे जातो, कोणासोबत आहोत हे सर्व आपण स्टेटस किंवा स्टोरीच्या माध्यमातून जगाला सांगत असतो. जेव्हा तुमची कोणी कदर करत नाही तेव्हा काही काळ जाणीवपूर्वक ही डिजिटल शांतता पाळा. समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल काहीही माहिती मिळू देऊ नका. तुमची रहस्यमयता तुमची किंमत वाढवते. तुम्ही काय करताय, तुम्ही दुःखी आहात का सुखी, हे जेव्हा समोरच्याला कळत नाही तेव्हा त्याच्या मनात तुमच्याबद्दलची उत्सुकता वाढू लागते. वारंवार त्यांचे प्रोफाईल चेक करणे किंवा त्यांना जवळण्यासाठी मुद्दाम स्टेटस ठेवणे बंद करा. यालाच नो कॉन्टॅक्ट रूल असेही म्हणतात. ही शांतता तुम्हाला स्वतःला शोधण्यासाठी वेळ देते आणि समोरच्याला तुमच्या अनुपस्थितीची खरी तीव्रता जाणून देते. तुमची प्रायव्हसी ही तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, ती जपायला शिका. या डिजिटल शांततेचा वापर करत असताना तुम्हाला नवीन वर्तुळ आणि नवीन छंद जोपासावे लागतील. जेव्हा आपण एकाच ठराविक माणसाच्या मागे असतो तेव्हा आपल्याला वाटतं की हेच आपलं जग आहे, पण खरंच जग खूप मोठं आहे. तुमची कदर न करणाऱ्या लोकांच्या पलीकडे जाऊन नवीन माणसांना भेटा, नवीन गोष्टी शिका. जेव्हा तुम्ही नवीन लोकांमध्ये मिसळता तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुमची किंमत करणारे अजूनही बरेच लोक आहेत. एखादी नवीन कला शिका, जिमला जा किंवा एखाद्या सामाजिक कार्यात सहभाग घ्या. त्यामुळे तुमचं लक्ष त्या एका व्यक्तीवरून हटून स्वतःच्या वैयक्तिक विकासाकडे वळतं. नवीन वातावरण तुम्हाला नवी ऊर्जा देते आणि तुमचा आत्मविश्वास वाढवते. जेव्हा तुमची कदर न करणारी व्यक्ती तुम्हाला नवीन रूपात नवीन लोकांसोबत आनंदी पाहते तेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने आपली चूक उमजते. तुमचे आनंद कोणावरही अवलंबून न ठेवता स्वतःच्या आनंदाचे स्रोत स्वतः निर्माण करा. हीच तुमची खरी सायलेंट पॉवर असेल. हे पाचही उपाय तुमच्या आयुष्यात क्रांती घडवून आणतील. पण व्हिडिओच्या अगदी शेवटी मी तुम्हाला एक असा मूळ मंत्र सांगणार आहे जो ऐकल्यानंतर तुम्हाला कोणासमोरही कधीच रडण्याची वेळ येणार नाही. तो मंत्र काय आहे, चला पाहूया. या संपूर्ण प्रवासात एक गोष्ट लक्षात ठेवा, काचेच्या तुकड्यालाही किती पॉलिश केलं तरी तो हिरा बनू शकत नाही. काही माणसं तुमच्या आयुष्यात फक्त तुम्हाला धडा शिकवण्यासाठी येतात, त्यांची जागा तुमच्या आयुष्यात कायमस्वरूपी नसते. जर कोणी सर्व प्रयत्न करूनही तुमची कदर करत नसेल तर हे समजून जा, त्यांची लायकीच नाही तुमचं प्रेम पचवण्याची. अशा वेळी स्वतःला सावरून पुढे जाणं हे शहाणपणाचं आहे. कोणाच्या तरी आयुष्यात पर्याय बनून राहण्यापेक्षा कोणाच्या तरी आयुष्यात बोनस बनून राहणं जास्त चांगलं आहे. तुमची किंमत फक्त त्या माणसाला कळेल ज्याला तुमचं मूल्य माहीत आहे. तुम्ही स्वतःला कमी लेखणं बंद केलंय की जग तुम्हाला डोक्यावर घेईल. आपण कोणालाही बदलू शकत नाही, तर स्वतःला नक्कीच बदलू शकतो. तुमचं आयुष्य अनमोल आहे, ते अशा लोकांच्या मागे रडण्यात घालवू नका ज्यांना तुमच्या डोळ्यातील पाण्याची किंमत नाही. तुम्ही एक योद्धा आहात आणि योद्धा कधीही हार मानत नाही, तो फक्त आपली रणनीती बदलतो. आजचा हा संवाद संपवताना मला इतकं सांगायचं आहे की तुमची कदर करणं हे जगाचं काम नाही, ते तुमचं काम आहे. तुम्ही स्वतःचा जितका आदर कराल तितकाच आदर जग तुम्हाला देईल. जर कोणी तुमच्या आयुष्यातून जात असेल तर त्याला जाऊ द्या, कारण कसं असतं ना, हिरा ओळखायला डोळ्यात पारख असावी लागते आणि ती पारख प्रत्येकाकडे नसते. तुम्ही जसे आहात तसे खूप खास आहात. कोणाच्या तरी प्रमाणपत्राची तुम्हाला गरज नाही. आता उठा, डोळे पुसा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या मागे धावायला सुरुवात करा. तुमची ही शांतता आणि तुमचे हे यश लवकरच तुमची नवी ओळख बनेल. लक्षात ठेवा, वाघ जेव्हा दोन पावलं मागे घेतो तेव्हा तो घाबरलेला नसतो, तर तो मोठी झेप घेण्याची तयारी करत असतो. तुम्ही सुद्धा आता ही मोठी झेप घेण्यासाठी सज्ज व्हा. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा. तुमची किंमत वाढवणं आता फक्त तुमच्याच हातात आहे. धन्यवाद.